हा कडक गोळा होतो. एकच धुता का? अजून दोनदा एकदा ना अजून. हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार, आता वाजले आहे 11:45 आणि इथे माझी मम्मी करताय जेवण, कारण तिला जायचं आता दुकानात. मी दाखवते, हे बघ. हा, या जेवायला. मम्मी म्हणते या जेवायला, सगळ्यांना जेवायला बोलवत आहे. त्यानंतर इकडे बघा, बाय नाही रे, हाय गाईस, कसं फटके देऊ. तर हा अगस्त्य टीव्ही बघतोय, आयुष गेलाय आंघोळीला. त्यानंतर काकूची इकडे पूजा चालली आहे. आज मंगळवार आहे, तर काकूचं इंट्रोडक्शन दिलं नाहीये, तर आता हे मी थोड्या वेळात देईल ती छान रेडी झाल्यावर. आता केस वगैरे बांधून पूजा चालली आहे. त्यानंतर हर्षा पण आतमध्ये आहे. हे बघा इथे टीव्ही चालू आहे. अरे हो, तर मम्मीचं तर जेवण झालंय, तर मम्मी चालली आहे. तर इथे वाजले 11:45, थोडीशी घड्याळ पुढे आहे. आणि हे मम्मीचं किचन, जिथे दूध झालंय गरम. आणि आज आहे मसाला पनीरची भाजी. तर ही भाजी मी केली, म्हणजे मम्मीनी मसाला वगैरे वाटून दिला होता, मी केली. आणि आज आहे वडी वांग्याची भाजी. बटर आलू पण टाकलाय का? जडात दिसतंय, मी टॉर्च चालू केला आहे. मस्त तर्रीची भाजी आहे. जसं मी सांगितलं, विदर्भामध्ये मस्त तर्रीच्या भाज्या असतात. त्यानंतर हे आहे वरण. आज मम्मीनी आंब्याची म्हणजे कैरीची चटणी केली आहे. त्याची रेसिपी मी अपलोड करेल सोनल्स रेसिपीज वरती. दही काय दही वडे. ही चिंचेची चटणी आहे, कारण आज केला आहे दही वडा, तर त्याच्यावरती टाकायला. नंतर आहे भात, मस्त बारीक तांदळाचा भात, नरम नरम, आणि पोळ्या. तर असं गरमागरम जेवण आता तयार झालेलं आहे. मगापासून तर काही केलं नाही. आता हर्षा चालली आहे. हर्षाने आयुष अगूचं सगळं खाणं पिणं सकाळचं त्याचं जे काही आहे रुटीन ते केलं. कारण बाहेर जरी आलो ना तरी मुलांचं रुटीन जसंच्या तसं असायला पाहिजे, नाही तर मग ते जरा चिडचिड करतात, मग जेवत नाही, असं सगळं असतं. त्याच्यामुळे मुलांचं जे रुटीन आहे ते ॲज it is ठेवायलाच पाहिजे. तर त्याचं सगळं झालेलं आहे आणि आत्ता ती गेली आंघोळीला. आयुष पण आंघोळीला गेलेला आहे. आणि ऊन बघू शकता, मी इथे उन्हात आली आहे. बाहेर खूप छान वाटतं दिसायला, मस्त दिसतं सगळं ग्रीनरी, कारण झाडं वगैरे भरपूर लावले पप्पांनी. तर माझ्या पप्पांना झाडांची खूप आवड आहे, त्याच्यामुळे हे सगळे झाडं जे दिसतंय म्हणजे याला थोडंसं आता खत वगैरे टाकायची गरज आहे, पण हे सगळे जे झाडं आहेत ते पप्पांनी लावलेले आहे. हे बघा, इथे झाडं लावलेली आहे. आता याला थोडंसं ना बघायची गरज आहे, पण आता हे पप्पा, मी म्हटलं मी त्या दिवशी पप्पांना की मी बघून देते सगळे झाडं, पण ते म्हणे की नाही आता पाऊस पडू दे मगच सगळं क्लीन करून देतो. तर अशी झाडं आहेत. त्यानंतर इथे आहे मिरची. तर ही जी लाल मिरची आहे, काय म्हणतात त्याला, तिखट करायचं आहे याचं. तर ही जी लाल मिरची आहे त्याचं करायचं आहे तिखट, कारण मला मम्मी मला आणि हर्षाला थोडं थोडं तिखट पण देणार आहे. तर आणि म्हटलं त्याचं व्हिडिओ पण करून घेता येईल मला, त्याचा व्हिडिओ पण मला करून घेता येईल, म्हणून मग मी मम्मीला सांगितलं की मिरची आणायला आणि मला तिखट करून द्यायला. तर आता हे जे तिखट आहे ते मला काही कमीत कमी 5-6 महिने तरी पुरतं, म्हणून मग 2-1 किलो वगैरे तिखट मग मी घेऊन जाईल मम्मीकडूनच. आणि त्याची रेसिपी पण मी सोनल्स रेसिपीजवरती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही त्या चॅनलला माझ्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस कसा जाणार आहे, तर आज थोडीशी कामं आहे, कारण मला जायचं आहे बाहेर, थोडीशी वस्तू घ्यायच्या आहे, प्रोडक्ट्स घ्यायचे आहे. सनस्क्रीन माझं संपलेलं आहे, फेसवॉश संपलेला आहे, ते घ्यायचं आहे. तर मी आणि हर्षा संध्याकाळी जाणार आहे बाहेर, तर ते सगळं मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि याच्या आधीचे जे व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये मी सासरी गेली होती, माझं माहेर आणि सासर एकाच ठिकाणी आहे, म्हणजे चंद्रपूरलाच आहे, त्यामुळे तिकडे पण जाणं होतं. तर मी तिथे 2 दिवस राहून आली आणि तिथे गेल्यानंतर मी व्हिडिओ शूट केला आहे होम टूरचा. तर तो जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसाल तर तो पण नक्की बघा. छान आहे, छोटंसं घर आहे पण इंडिपेंडंट हाऊस आहे, तर तुम्हाला पण काही मदत होईल बघण्यासाठी, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला काही शिकता येईल. आता मम्मी चालली आहे दुकानात. <laughs> चपला तर इथे या ज्या चपला दिसताय या खूप महत्वाच्या चपला आहे अगस्त्यच्या वरती. ए तुझ्या गाडीची चाबी इथे आहे मम्मी, ते देणार आहे का जाता जाता? तिकडे देते का दुकानाकडे? अच्छा बसला. हा मी पण, मला पण तेच वाटत. तुझी गाडी काढ.
हे बाहेर का? हा. माझ्या मम्मीनी आत्ताच गाडी शिकली आहे. 8 वर्ष झाले याला गाडी शिकून. हो जा, बाय. मम्मीला गाडी शिकून 8 वर्ष झाले. त्याच्या आधी मम्मी गाडीने नाही जायची, रिक्षाने जायची. इथे जवळच रिक्षा स्टँड वगैरे आहे, तर मग रिक्षाने जात होती. आता तिला गाडी यायला लागली त्यापासून गाडीने जाते दुकानामध्ये. त्याला शिकवली गाडी मयूरने. जेव्हा तो पुण्याला गेल्यानंतर म्हणजे त्याला पण असं वाटायला लागलं की मम्मीला गाडी यायला पाहिजे. आम्हाला पण असं वाटत होतं बरेच दिवसांपासून की मम्मीला गाडी यायला पाहिजे, म्हणजे ती कुठे पण जायला फ्री राहील असं. तर मग आता ती गाडी शिकली तर सगळं घरातलं तीच सांभाळते. माझे पप्पा काहीच घरातलं सांभाळत नाही. जे काही फक्त म्हणजे काही इलेक्ट्रिकची कामं असतील किंवा असं जे काही आहे तर ते सगळं थोडंफार पप्पा बघतात. पण कुठलीही गोष्ट आणणं, करणं, खाणं, पाहुण्यांना सांगणं, स्वयंपाक करणं, या सगळ्या गोष्टी मम्मीच सांभाळते. आणि मम्मीच्या मदतीला काकू पण आहे. काकू पण बरीच कामं करतात. बघा, दोघी जणी मिळूनच हे सगळी कामं करतात, घर सांभाळतात. काकूची झाली पूजा आणि काकू करत्या अगस्त्यसाठी पोळ्या, कारण त्याला पाहिजे गरमागरम पोळ्या. मग तो थंड झालेल्या पोळ्या खात नाही, त्याच्यामुळे काकू पोळ्या करून देते. आणि इथे काल, हा ये ये, इथे काल ना फॅन लावलेला आहे, कारण किचन मध्ये खूप गरम होतं. आता तुम्ही बघू शकता की मी केस बांधून घेतलेले आहे. ऍक्च्युली केस बांधणं हे तर इथे मॅन्डेटरी आहे, कारण इतकं गरम होतं, काही केस मोकळे सोडून काही करायची गरज म्हणजे इच्छाच होत नाही. काम तर अजिबात होत नाही केस मोकळे सोडून. आणि असं ऊन आहे, काय ऊन आहे बाहेर शपथ. आज हा, आणि आज तर मंगळवार आहे, पण सोमवारचं जे टेम्परेचर होतं, म्हणजे जे कालचं टेम्परेचर होतं, तर ते 40-41 होतं दुपारच्या वेळेला, नाही संध्याकाळच्या वेळेला. तर तुम्ही म्हणजे विचार करू शकता की दुपारी 2 ते 4च्या दरम्यान किती ऊन राहिलं असेल. मे बी 45 वगैरे एवढं टेम्परेचर राहिलं असेल. आम्ही इथे येतो पण आम्ही अजिबात बाहेर पडतच नाही. जे काही आहे म्हणजे दिवसभर तर घरातच, आणि जरी कुठे जायचं असेल तर संध्याकाळी 7 नंतर जातो, कारण थोडं थंड वाटायला लागतं 7 नंतर. थंड तर नाहीच वाटत, गरम गरम वाफाच असतात, पण त्यातल्या त्यात ऊन नसतं, त्याच्यामुळे मग 6:30 पर्यंत 7 पर्यंत मग आम्ही बाहेर पडतो जर काही काम असेल तर. म्हणजे आता काम असेल तर म्हणजे काय, तर इतके रिलेटिव्ह असतात. आता माझं माहेर आणि सासर दोन्ही इथे आहे, त्याच्यामुळे.
बरेच रिलेटिव्ह पण इथे आहे. मी माहेर म्हणजे मी जेव्हा उन्हाळ्यामध्ये येते तेव्हा मी माहेरच्या सगळ्यांना भेटते वगैरे, आणि जेव्हा दिवाळीमध्ये वगैरे जर आम्ही कधी आलो, संदीप सोबत असेल मी जेव्हा आलेली, तर तेव्हा आम्ही सगळे सासरचे जे रिलेटिव्ह आहेत तर त्यांना आम्ही मग भेटतो किंवा भेटायला जातो, किंवा काही कार्यक्रम असेल तर मग तेव्हा वगैरे येतो, म्हणजे सगळ्यांची भेट होते. तर असंच आपलं रिलेशन जपायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे मग कधीतरी प्रत्येक वेळेसच जमतं असं नाही, पण जेव्हा जमलं तेव्हा नक्की आम्ही इथे येतो आणि कुठलेही प्रोग्राम वगैरे अटेंड करतो. इकडे मस्ती याचं जेवण कधीच चालूच आहे. आयुष संपवते. यश पण जेवतोय आणि इथे काकू करताय साय म्हणजे तूप. मस्त साय आलं. त्या दिवशी पण मी दाखवलं. अजून भरला ना डब्बा त्याच्यात? हो. हा, किती दिवसाची आहे काकू ही साय? हो. याच्यात पण आहे. एक अर्धा तास काढून ठेवली आधी बाहेर आणि मग आता काकू याचं तूप बनवणार आहे. तर माझ्याकडे घरी येतं याचं दूध, कशाचं? गाईचं. तर त्याची ना सायच नाही निघत. हा, खूप पातळ येते आणि मी काय अर्धाच लिटर दूध घेते. तर हे पॅकेटचं सर्वोत्तम इथे दिनशॉचं दूध मिळतं. तर त्याची ही म्हणजे फुल फॅट मिल्कची ही छान मस्त साय आहे, त्याच्यामुळे भरपूर साय जमा झाली आहे. आणि आता मी थोडंसं तूप पण घेऊन जाणार आहे. हे पण थोडंसं आहे साय. आता याला अर्धा तास बाहेर काढून ठेवलं काकूनी आणि आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि बारीक करताना कदाचित बारीक करताना पाणी नाही टाकायचंय ना?
तो पाणी थंड पाणी नाही टाकायचं, थंड पाणी.
हा.
आणि दोनदा पाणी मलाई पाणी.
अच्छा अच्छा,
पण मलाई.
बरोबर. हे बघा, या पद्धतीने काकूने छान हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि मस्त असं काय म्हणतात त्याला, लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तर हे काकूनी 2 ते 3 बॅचेसमध्ये करून घेतलं, कारण भरपूर साय जमा झाली होती. आणि ही फक्त 15 दिवसांचीच साय आहे, कारण जसं फॅमिली मोठी असल्यानंतर दूध पण भरपूर लागतं आणि 1 लिटर दूध जर रोज लागत असेल तर 1 लिटर दुधाची ही 15 दिवसांची साय आहे आणि इतकी साय ही छान जमा झाली आहे. 15 दिवसपेक्षा थोडेसे जास्त झाले होते मला वाटतं. आता ही काकूनी छान फिरवून घेतली मिक्सरमधून आणि याला थंड पाण्यामध्ये टाकून दिलेलं होतं. आता हा छान गोळा, लोण्याचा गोळा असा वरती आलेला आहे, मस्त थंडगार आणि इतका छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. तर आता हे काकू 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे असंच थंड पाण्याने आणि त्यानंतर याला तूप कडवायला ठेवून देईल गॅसवर. हे बघा, आता आपलं तूप पण तयार झालं आहे. हे तूप व्हायला अर्धा ते पाऊण तास लागला. लो टू मीडियम गॅसवरती काकूनी हे तूप ठेवलं होतं. तेवढ्यामध्ये जेवण वगैरे झालं आमचं आणि हे तूप पण छान तयार झालं. सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पूड घातली काकूनी आणि पाण्याचा असा हपका मारला आणि आपलं तूप तयार आहे. त्यानंतर दुपारी आराम केला आणि संध्याकाळी 6:30 वाजता मग आम्ही बाहेर पडलो. 6:30-7 झाले होते. तर आज थोडीशी करायची होती शॉपिंग, कारण मम्मी करून देणार होती थोडीशी शॉपिंग, त्यासाठी आम्ही बाहेर पडलो. आणि थोडंसं जसं मी म्हटलं की हर्षा आणि मी जाणार होतो सुरुवातीला, काही प्रॉडक्ट्स घ्यायचे होते, पण मग मम्मीला म्हटलं चल, तर मग मम्मी पण तयार झाली आणि आम्ही सगळे मग बाहेर निघालो.
लेडीज आहे सोनू. असं पक्कायचं नाही. खेळत होता ना चांगला, खेळ तसाच. बंद करू का?
मग कपडे खरेदी झाल्यानंतर आम्ही चप्पल घ्यायला गेलो. तर इथे चंद्रपूरला एक मेट्रो म्हणून आहे, तर तिथे गेलो. पण आता हल्ली कसं आहे, आपण ऑनलाईन बऱ्याच गोष्टी बघतो, त्याच्यामुळे मला ऑनलाईन वस्तू कदाचित जास्त आवडतात असं मला वाटतं. तर मग मी ऑनलाईन जेव्हा बघितल्या चपला तर मला त्या आवडल्या, पण यातल्या चपला काही आवडल्या नाही. जशी मला पाहिजे होती तशी काही मिळाली नाही. मग आम्ही ही चप्पल वगैरे काही घेतली नाही आणि फक्त ट्राय केला. यातली ही पिवळी जी आहे ती मला थोडीशी आवडली, पण त्यामध्ये दुसरा कोणता कलर नव्हता.
खाली होते.
तर आत्ताच आम्ही बाहेरून आलो आणि शॉपिंग वगैरे झाली आणि <laughs> <laughs> असं त्या काकू.
हो तर, बोल ना तर तू बोल ना.
हा, तर आम्ही शॉपिंग म्हणजे ड्रेस घेतला, एक एक कुर्ता घेतला. मी एक कुर्ता घेतला, हिने बघितलं पण हिला नाही आवडलं हर्षाला. आणि ड्रेस हे आपलं काय नाव, चप्पल बघायची होती, चप्पलसाठी गेलो पण चप्पल पण काही आवडलं नाही. बाटामध्ये गेलो पण जसं पाहिजे तसं नव्हतं, मला जशी पाहिजे.
मिळतच नाही.
मग त्याच्यानंतर घेतली, काय घेतलं ग, झालं. हा, मग थोडंसं कॉस्मेटिक्स वगैरे घ्यायचं होतं, ते सगळं घेतलं आणि मग घरी आलो आता. आणि आता चाललं आहे जेवण. आयुषचं जेवण चाललं आहे, इकडे अगूचं पण चालू आहे.
अगो बस.
आणि साहिल बघतोय मस्त मॅच, साहिल मॅच एन्जॉय करतोय. अगू हाय गाईस कसे करतो?
Hi guys.
आता आम्ही पण जेवण करू. आणि ही आहे माझी काकू.
हाय.
हाय. <laughs> तर इथे काकू आणि मम्मी राहते. आणि जे साक्षी साहिल म्हटलं, सॉरी, साक्षी साहिल आहे ना, हे काकूचे मुलं आहे. आणि हे बघा, हे सकाळी मम्मीनी हे 4 किलो तिखटाचं एवढंच झालं मम्मी, आपलं 4 किलो मिरचीचं.
हो. हम्म.
4 किलो मिरची जी मम्मीनी काल केली होती, तरी याचं एवढं तिखट झालं. हळद आहे, हळद किती, 2 किलो. आणि हे धणे जिरे पूड सगळं गिरणीतून दळून आणलं. तर आजचा संपूर्ण दिवस मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.